कोणती संस्था असेल तर संचालक मंडळाचं बहुमताला महत्व आहे, बरोबर. संस्थेचे सुद्धा खासदार साहेब आहेत, जरी किती म्हणाल तर बहुमत कोणतं हे आहे. परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पणन कायदा जो आहे, कृषी उत्पन्न ऍक्ट, त्याच्या अंडर चालते. आमचे बॉस असिस्टंट रजिस्ट्रार, डीडीआर, पणन संचालक, पणन मंत्री महोदय आहेत. आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते. आम्हाला काय वाटलं, संचालकाला काही वाटलं, माझ्या संचालकाला काही वाटलं, त्याला मंजुरी मिळत, हे आपल्याला माहिती आहे. आपण सोसायटीत मोठे मोठे नेते मंडळी आहेत, सगळे मंडळी आहेत. आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे, मी प्रोटोकॉल काढलेला आहे, आजपर्यंत काढला आहे. मी फक्त आमदारकी लढवली नाही, पण याचा अर्थ आमदार असले म्हणजे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला नाही म्हणजे काय लायसन्स दिलं नाही की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे. पण.